धुळे साक्री सुरत रस्त्यावर राजकमल हॉटेलच्या परिसरात पिंजारीचा बायोडिझेल चालू. अधिक माहिती अशी की धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी केलेल्या आदेशाचं साक्री पोलीस स्टेशन पायमल्ली करत आहे. साक्री ते दैवत रस्त्यावर राजकमल हॉटेलच्या परिसरात बायोडिझेलचा धंदा सर्रासपणे चालू आहे व स्थानिक पोलीस निरीक्षक व त्या बीटचे पोलीस अधिकारी आपल्या कर्तव्यास कसर ठेवून, आपलं कर्तव्य गहाण ठेवून हे बायोडिझेल चालू करण्याची परवानगी दिल्याचं बोललं जात आहे. मग स्थानिक उपविभागीय पोलीस अधिकारी काय करत आहेत? दोन नंबरचे धंदे जोमात, उपविभागीय पोलीस अधिकारी गेले कोमात. हप्तेखोरी यामुळे या परिसरात कधी ज्याचा काळाबाजार होतो, कधी बायोडिझेल काळाबाजार होतो, कधी लोखंडाचा, कधी केमिकलचा, तसेच प्रत्येक धंदे साक्री ते दौलतपर्यंत तर कोंडाईबारीपर्यंत जाताना खुलेआम दिसत आहेत. मग स्थानिक प्रशासन कशाला? स्थानिक प्रशासनाचे दलाल फक्त हप्ते गोळा करतात का व आपल्या कर्तव्यात गहाण ठेवतात? ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी आपलं कर्तव्य गहाण ठेवलं त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, नाहीतर पोलीस अधीक्षक धुळे यांनी सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. काही दिवसांपूर्वी धुळे येथील दैनिकमध्ये या बायोडिझेलची बातमी आली व 2 दिवस बंद केला व आज रात्रीपासून राजरोसपणे विक्री केली. कारण बायोडिझेलचा धंदा म्हणजे एका दिवसाला लाखो रुपये, प्रत्येक लिटरच्या मागे 8 रुपयाचा नफा होत असेल तर एका रात्रीतून 5 लाख लिटर जर बायोडिझेल विकलं जर खरी कमाई किती, तसेच साक्री पोलिसांचा हप्ता किती व उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांचा हप्ता किती हा विचार न केलेला बरा. म्हणून या बायोडिझेलचा पार्टनर व मालक यांच्यावर गुन्हे दाखल होणार का? या बायोडिझेलमुळे अनेकांचे वाहन खराब होतात, तसेच ट्रान्सपोर्टचे मालक त्रस्त होत आहेत. कारण ड्रायव्हर मालकाला न विचारता या बायोडिझेलचा वापर करतो, यामुळे मालकाला मोठा सहन करावा लागतो. या नुकसानीची भरपाई करणार कोण? म्हणून साक्री तालुका 2 नंबरचा धंदा जोमात, प्रशासन गेले कोमात.